नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाचही महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर झालेले आहेत. परंतु हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा होत नाही. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे लाडकी बहीण योजनेसाठी वापरले गेलेले आहेत. आणि या संदर्भात सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी सुद्धा सोशल मीडियावरती अधिकृत प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भात आपण डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे. त्यामुळे या शासनाच्या डोक्यात काय चाललं हे कळत नाहीयेत. लाडकी बहीण योजना त्यांना खूप महत्त्वाची वाटते, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना त्यांच्यासाठी महत्त्वाची नाही का? संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना न वाटता सामाजिक न्याय विशेष विभागाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे त्या त्या योजनेला न वापरता सरसकट डायरेक्ट लाडकी बहीण योजनेसाठी वापरले जात आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत शासन निर्णय, बघा मी काय सांगतोय, अधिकृतपणे हे पैसे त्या ठिकाणी वळवलेले आहेत, म्हणजे असं गपचूप वगैरे नाही आहेत, डायरेक्ट सरसकट शासन निर्णय जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात यावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जो शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे तो शासन निर्णय सुद्धा मी या ठिकाणी दाखवतोय, त्यामध्ये त्यांनी काय म्हटलं हे सुद्धा आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, तो शासन निर्णय या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल आणि त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची बाब स्पष्टपणे सांगितलेली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी असं म्हटलंय की या सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधीतील दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, बघा या सर्व महिलांना त्यांच्या बँकेमध्ये हे पैसे म्हणजे 1500 रुपये वाटप करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यात येत आहे. आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब स्पष्ट केली की सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग म्हणजे आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष सहाय्याच्या सर्व योजना या योजनेतील 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पातील मागणी क्रमांक N3 लेखाशीर्ष 2235 D 767 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली 3960 कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीमधून 410.30 कोटी इतकी रक्कम किंवा इतका निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीद्वारे बीम्स प्रणाली म्हणजे काय तर डायरेक्ट हे पैसे महिला व बालविकास विभागामध्ये उपलब्ध केलेले आहेत आणि हा निधी वितरित करण्याचा बाब शासनाच्या विचाराधीन होता आणि या अनुषंगाने हा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून या योजनेसाठी कोण कोण जबाबदार असणार आहे, कोणाकोणाला अधिकार दिलेले आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. सदर शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तो तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय घातक आणि राग निर्माण करणारा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी वितरित केलेला आहे, जाहीर केलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप करण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष विभागाचे 410 कोटी लाडकी बहीण योजनेसाठी महिला व बालविकास विभागासाठी वर्ग करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने वितरित केलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर सामाजिक न्याय व विशेष विभागाच्या जेवढ्याही योजना आहेत त्या योजनांपैकी काही ठराविक रक्कम ही लाडकी बहिणीसाठी वापरण्यात यावं या संदर्भात या ठिकाणी माहिती जाणून घेत असताना त्यांनी या ठिकाणी शासन निर्णयामध्ये एक महत्त्वाचा क्लॉज असा टाकलाय की संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा सामाजिक न्याय विशेष विभागाच्या ज्या योजना असतील त्यातील निराधार असतील, घटस्फोटित असतील, विधवा असतील, या महिला ज्या लाडकी बहिणीमध्ये आहेत त्यांना हे पैसे वाटप करण्यात येत आहेत. म्हणजे 410 कोटी रुपये हे लाडकी बहीण योजनेसाठी वापरले जात आहेत, परंतु त्या लाडकी बहीण योजनेमधील विधवा असतील किंवा घटस्फोटित असतील किंवा परित्यक्ता वगैरे असतील यांचे पैसे वाटपासाठी हा निधी वापरण्यात येत आहे. माझं या ठिकाणी आता एक महत्त्वाचं म्हणणं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये कोणते लोक आहेत? त्या ठिकाणी सुद्धा विधवा महिला आहेत, त्या ठिकाणी निराधार लोक आहेत, त्या ठिकाणी परित्यक्ता आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आधार नसलेले आजारी लोक आहेत, त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेत लहान लहान मुलं आहेत, मग श्रावणबाल योजनेतील काही लोक आहेत. मग ही लोक निराधार नाही आहेत का? यांना पैशाची गरज नाही आहे का? म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये ही लोक जर बसलेले असतील किंवा ते लाभ घेत असतील तर त्यांना हे पैसे वाटप करा, पण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या जे लाभार्थी आहेत त्यांना पैसे वाटप नाही करायचं. म्हणजे कितपत योग्य हा न्याय आहे? खूप चुकीच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी चालू आहेत. संजय गांधी निराधार अनुदान योजना, विशेष सहाय्य विभागाच्या ज्या योजना असतील त्याच्यामध्ये एक त्यांनी असाही क्लॉज केला आहे की जे अनुसूचित जाती जमातीचे किंवा जे नवबुद्ध लोक आहेत त्यांना हे पैसे वाटपायचे आहेत, म्हणून आम्ही हा शासन निर्णय घेतलाय. हे सर्व बाजूला ठेवा, तुम्ही सरसकट संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे मंजूर केलेले आहेत ते विभागांना सुद्धा दिलेले आहेत, तर ते पैसे त्यांच्या खात्यात वाटप करा, हा महत्त्वाचा निर्णय घ्या. नाहीतर अतिशय चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागत आहेत अशी प्रतिमा समाजामध्ये निर्माण होणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्याच्या जेवढ्याही योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करावे. या संदर्भात मी सरकारला हात जोडून विनंती करतोय, जर समजा सरकारने जर असं केलं नाही तर आपण मात्र थंड बसणार नाही. या संदर्भात आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, एक Google Form तयार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तो व्हॉट्सअपचा ग्रुप पाठवायचा आहे तुम्हाला. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय, जी जी लोकं संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये बसत आहेत, पात्र आहेत, ते ही व्हिडिओ बघत असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक दिलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना एक हात मदतीचा या नावाने आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. तो ग्रुप सर्व निराधार लोकांपर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर त्या ग्रुपमध्ये आपण एक लिंक देणार आहोत, Google Form देणार आहोत. आणखी त्याच्यावर कामसुद्धा सुरू आहे, लोकांनी Google Form भरलेत आणि हा सगळा Google Formच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना एकत्र आणून सरकारच्या दारामध्ये जाऊन आपण आपले हक्काचे पैसे मागण्याचा, ठणकावून सांगण्याचा एक प्रयत्न आपण करत आहोत. त्यासाठी सर्वांचं सहकार्य, सर्वांचा मदत मला हवी आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एक शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाला होता की विशेष सहाय्य योजना आहेत किंवा सामाजिक न्याय विशेष योजना आहेत, त्या सर्व पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येत आहे. या संदर्भात अधिकृतपणे आम्ही शासन निर्णय जाहीर केलेला आहे असं हे सरकार आपल्याला सांगत आहे. त्याविषयी थोडक्यात माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती, सदर व्हॉट्सअपची लिंक आणि तो Google Form महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.